आज आपण बनवणार आहोत लहान मुलांच्या आवडीचा बॉर्नव्हिटा, ते घरच्या घरी. सर्वात आधी कढईमध्ये एक बाउल आपण इथे मखाणा घेतोय आणि मखाण्याला कुरकुरीत होईपर्यंत रोस्ट करून घ्यायचं. साधारण 1 ते 2 मिनिटात मखाणे कुरकुरीत होतात. आता आपण ह्याला एका प्लेटमध्ये थंड करायला ठेवून देऊया. आता कढईमध्ये ओट्स टाकून घेऊया आणि त्यालाही रोस्ट करून घेऊया. आता यालाही आपण प्लेटमध्ये थंड करायला काढून घेऊया. आता आपण इथे अर्धी वाटी बदामलाही रोस्ट करून घेऊया. त्याला 1 मिनिट रोस्ट केल्यानंतर आपण यामध्ये काजू आणि पिस्ता घालून घेऊया. आता त्याला अजून 1 मिनिट रोस्ट करून घेऊया. आता हेही चांगलं रोस्ट झालेलं आहे. आता ह्यालाही आपण प्लेटमध्ये थंड करायला काढून घेऊया. हे मिश्रण पूर्ण थंड करून घ्यायचे आहे. आता थंड झालेलं मिश्रण मिक्सर जारमध्ये ट्रान्सफर करूया. आता याची फाईन पावडर करून घ्यायची आहे. इथे तुम्ही बघू शकता की एकदम छानशी पावडर झालेली आहे. आता यामध्ये पाव वाटी मिल्क पावडर घालायची आहे. आता यामध्ये 2 चमचे कोको पावडर घालायची आहे आणि गोडासाठी आपण इथे साखरेचा वापर न करता गुळाच्या पावडरचा वापर केलेला आहे. इथे अर्धी वाटी गूळ यामध्ये मिक्स केलेला आहे. हे मिश्रण आता चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपला होममेड बॉर्नव्हिटा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.